कृषी उत्पन्न बाजार समिती दीपक मराठे सभापती, विजय पाटील उपसभापती बिनविरोध. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दीपक भागवत मराठे आणि उपसभापतीपदी विजय लिमजी पाटील यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीनंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे याही वेळी सभापती उपसभापती निवड प्रक्रिया राबविण्यात आली. मावळते सभापती संध्या पाटील आणि उपसभापती गोपीचंद पवार यांच्या राजीनाम्यानंतर ही निवडणूक झाली. शनिवारी बाजार समिती सभागृहात झालेल्या निवडीत दीपक मराठे आणि विजय पाटील यांचेच एकमेव अर्ज आल्याने सहाय्यक उपनिबंधक नीरज चौधरी यांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली. आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. यावेळी नीरज चौधरी निवडणूक निर्णय अधिकारी, योगेश अमृतकर बाजार समिती सचिव, ॲडव्होकेट राम रघुवंशी, बी के पाटील, वकील पाटील यांच्यासह अनेक मान्यवर व संचालक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.